देखिए, वायकर साहब कैंडिडेट पढ़े लिखे और कार्य सम्राट की उपाधि जनता ने दे चुके हैं.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अ, आज आपल्यासोबत उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने रवींद्र वायकर साहेबांना अ, लोकसभेचं तिकीट मिळालेलं आहे, तर आज आपण चार नगरसेवक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने ही लोकसभेची उत्तर पश्चिमची निवडणूक आहे ती होणार आहे. तर आपल्याबरोबर सदानंद परबजी आहेत, जे माजी नगरसेवक आहेत, कमलेश रायजी आहेत, अ, स्वप्नील टेंबोलकरजी आहेत आणि त्याच पद्धतीने भाजपचे अंधेरीचे सगळ्यात जु जाणते आणि प्रसिद्ध असे क मुरजी काका पटेल जे आहेत. आपण त्यांच्याही सगळ्यांशी जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने ही निवडणूक या ठिकाणी होणार आहे. अ, सदानंद परब साहेब, आपण अ, काही दिवसांपूर्वी जेव्हा अ, दोन शिवसेनेचे गट पडले, पण त्यावेळेला आपण शिवसेना कुठली निवडायची हा तुमच्या मनात मोठा प्रश्न असेल, पण त्यावेळेला आपण एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत उभे राहिलात. कशा पद्धतीने आता निव निवडणूक आहे लोकसभेची, वायकर साहेबांना तिकीट मिळाले आहे, आता खरं चित्र आपल्याला स्पष्ट करायचं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा गट हा कशा पद्धतीने कुठे उभे आहेत आणि मतदार कशा पद्धतीने मतदान करावं, आपण काय सांगाल?
उत्तर पश्चिममध्ये जोपर्यंत वायकर साहेबांचं नाव डिक्लेअर होत नव्हतं तोपर्यंत मतदारांमध्ये अस्वस्थ होतं, आमच्यामध्ये होते. पण रवींद्र वायकर हे ब्रँड नाव आहे. गेले पस्तीस वर्ष ते ह्या राजकारणामध्ये आहेत. चार वेळा नगरसेवक, तीन वेळा आमदार झालेले आहेत. नुसतं आमदार झाले, नगरसेवक झाले नाही, तर नवीन नवीन कामांची योजना, प्रखर काम का कामाची तिची पद्धत, म्हणजे जे काम होणारं नसेल, आम्ही मग आता नगरसेवक होतो, जे काम होणार नव्हतं ते ते काम करण्याची ती ताकद त्यांची आहे. मला नक्कीच वाटते की महापालिकेत हा नगरसेवक आता हा महाराष्ट्राचा आमदार खासदार झाल्यानंतर खास करून जोगेश्वरी अंधेरीमध्ये कोकणवासी आहे, आमची पहिली ती मागणी असेल की दिवा जी गाडी आहे, जी दिवा गाडी दिवा दिवावर सुटते आणि सगळ्या स- चाकरमानी मुंबईकरांना सकाळी तीन वाजता उठून जावं लागते. माझी पहिली मागणी असते वायकरांकडे की दिवा गाडी अंधेरी सुटावी. धन्यवाद.
अ, आपल्यासोबत अ, माजी नगरसेवक कमलेश रायजी आहेत. सगळ्यात अ, मोठं नाव त्या कमलेश राय साहेबांचं आहे. गेली अनेक वर्ष उत्तर भारतीय असो त्यांच्यासोबत चांगले संबंध त्यांचे आहेत, लोकांचे कामं त्यांनी केले आहेत. कमलेश रायजी, सबसे बड़ी बात, अभी आपको चुनाव, आपने तो कांग्रेस में भी थे, उसके बाद ब- शिवसेना में थे, वापस शिवसेना में अभी आए हैं, तो आप किस तरह देखते हो लोकसभा का चुनाव है और आपको उत्तर पश्चिम का जो अ, वायकर साहब का जो चुनाव है उसमें आपको बहुत अच्छी तरह से काम करना है, किस तरह सर ये सीट को आप ला सकते हैं?
देखिए, वायकर साहब कैंडिडेट पढ़े लिखे और कार्य सम्राट की उपाधि जनता ने दे चुके हैं, लेकिन उसके पीछे देवेंद्र फडणवीस जी, जिनकी एक सोच महाराष्ट्र लेवल की है, और हमारे एकनाथ शिंदे साहब जो मुख्यमंत्री हैं, लेकिन वो सामान्य कार्यकर्ता जैसे सामान्य गरीब आदमी को देख के एक एक योजना महाराष्ट्र में ढाई साल में ढाई सौ से ज़्यादा योजनाएं लाए हैं और कार्यान्वयन कार्यान्वित हैं. तो उसके माध्यम से जो बीजेपी, शिवसेना और मनसे मराठी मुद्दे पे राज ठाकरे साहब का एक एक बड़ा चेहरा है, ये तीनों का गठबंधन है, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, मनसे और आठवले साहब.
दलित समाज का भी हमारे साथ मजबूती से एक इकट्ठा और विचारवंत लोग, पढ़े लिखे कम्युनिटी आज हमारे साथ है. इसलिए चुनाव कोई देखने की ज़रूरत नहीं है, हज़ारों की के मार्जिन से हम चुनाव जीतेंगे. बस हमारे तीनों चारों पार्टी के कार्यकर्ता को मजबूती से अपना पक्ष रख के जनता के बीच जाना है और विकास के नाम पे, देश के नाम पे, क्योंकि देश पहले अंग्रेज आते थे तो पुअर और हैंग्री मैन मानते थे इंडियंस को, आज भारत पाँचवें नंबर पे आ गया है और नरेंद्र मोदी साहब ने कहा है कि ये देश तीसरे नंबर पे आएगा. तो आने वाले समय में भारत सशक्त होगा, विकासशील होगा और उसके साथ साथ विकसित होगा. इसमें इस रो में हमें काम करना है और उसमें रवींद्र वायकर साहब यहाँ से जाके हमारा प्रतिनिधित्व करेंगे. उन्होंने सारी बातें बता दी कि मुंबई की क्या क्या चीज़ों की एन ओ सी के लिए काम रुकता है, वो मैं ला के दूंगा. मोदी जी के साथ काम करेंगे क्योंकि सत्ता में मोदी मोदी जी आने वाले हैं, इसलिए दूसरे पक्ष का आदमी जाके पिछले सीट के एकदम लास्ट वाली लाइन में बैठेगा, कोई काम नहीं कर पाएगा. वायकर साहब जाएंगे तो रोज़ एक लेटर लिख के माननीय प्रधानमंत्री जी से मुंबई के विकास के लिए एक एन ओ सी रोज़ ला के देंगे. तो ये इसलिए हम सब खुश हैं, हम सारे नगर सेवक खुश हैं और ईश्वर से प्रार्थना करते हैं कि दो ढाई लाख की मार्जिन से वायकर साहब जीतें, जिससे हमारा मान सम्मान बढ़े. धन्यवाद.
अ, स्वप्नील अ, टेंबोलकरजी, ज्या पद्धतीने आपण गोरेगावचे अ, नगरसेवक आहात, अत्यंत अ, तो विभाग जो आहे तो सगळा मिक्स अ, जाती धर्माचा आहे आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी मा माजी खासदार आणि आता ते सध्याचे उमेदवार ते सुद्धा तिथे राहत आहेत. तुमच्यावर फार मोठी जबाबदारी येणार आहे आणि मतदारांना कशा पद्धतीने आपण मतदान करण्यास प्रवृत्त करणार आहोत साहेब?
सर्वप्रथम मी सन्माननीय आमचे मुख्यमंत्री, आमचे शिवसेनेचे सर्वेसर्वा नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतो की आम्हाला एक काय म्हणतात त्याला, जोगेश्वरीचा विकास पुरुष असं त्यांचं नाव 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 लौकिक आहे, असे सन्माननीय रवींद्रजी वायकर यांना उत्तर पश्चिम लोकमतदारसंघाची त्यांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल ते मनपूर्वक आभार मानतो. विशेष करून गोरेगावचा तुम्ही जर विचार केला तर सर्व धर्माचे, सर्व समाजाची लोकं ह्या गोरेगावमध्ये राहतात आणि मी ज्या ईस्टचं प्रतिनिधित्व करतो, गोरेगाव पूर्व एकावन्न नंबर वॉर्डचं, तिथे बारा हजार मुस्लिम आहेत, बारा हजार उत्तर भारतीय आहेत आणि सोळा हजार मराठी लोक आहेत. त्यांनी पण आम्हाला धनुष्यबाणाला भरभरून माझ्या इलेक्शनला पण मतं दिलेली आहेत. हे इलेक्शन आम्ही पर्सनल लेवलला पण लढू शकतो, म्हणजे आम्ही केलेली विकास कामं. आता सन्माननीय रवींद्र वायकरजी बोलले की कुठल्याही समाजाचे म्हणजे मस्जिद असो, मंदिर असो, गुरुद्वारा असो, चर्च असो, ह्याची कामं त्यांनी केलेली आहेत. म्हणजे जर क ते काम प्रत्येक समाजाचं करत असेल तर प्रत्येक समाज त्यांना नक्कीच ह्या इलेक्शनला मदत करेल आणि वोटिंग करेल असा माझा विश्वास आहे. आणि रवींद्र वायकरांसारखा मनुष्य म्हणजे नगरसेवक, आमदार आणि आता पूर्ण आमचे भावी खासदार असं आम्ही त्यांना म्हणतो. म्हणजे महानगरपालिकेमध्ये हिंदू हृदय सम्राट ट्रॉमा केअर सेंटर, त्याच्यानंतर तुमचं मध्य वैतरणा आपला जलाशय, असे विविध लोकोपयोगी कामं त्यांनी केलेली आहेत. आणि विकास पुरुष म्हणजे आज ते जोगेश्वरीचे विकास पुरुष आहेत. आणि मी नक्कीच मला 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 कॉन्फिडन्स आहे की ते नक्कीच उत्तर पश्चिम लोकमतदारसंघाचे विकास पुरुष होतील असं मला नक्कीच त्यांच्याबद्दल कॉन्फिडन्स आहे आणि नक्कीच ते करतील आणि आम्ही सांगितलेली कामं, विविध कामं ते नक्कीच पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
अ, आपल्यासोबत अंधेरी विभागाचे आणि मुंबईत सगळ्यात प्रसिद्ध असलेले, लोकांसाठी आकर्षक असे काका ज्यांना म्हणतात ते मुरजी पटेल काका, त्यांच्यावर मोठी यावेळेला जबाबदारी आहे. कशा पद्धतीने मुरजी पटेल काका हे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांना एकत्र आणून ही निवडणूक लढवणार आपण जाणून घेऊया. काका, कशा पद्धतीने ही निवडणूक होणार आहे?
सर्वप्रथम मी वायकर साहेबांना शुभेच्छा देतो. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार हे सगळ्यांनी मिळून आज वायकर साहेबांना महायुतीचे उमेदवार दिलेले आहेत. खरोखर आम्ही भाग्यवान आहेत उत्तर पश्चिम जिल्ह्यातील सर्व मतदार की अशा एक चांगला उमेदवार आम्हाला भेटलेला आहेत. आजपासून भाजप असो, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आर पी आय सर्वच महायुतीचे पदाधिकारी आजपासून कामाला लागेल. जवळजवळ कमलेशभाईंनी सांगितलं दोन लाखा दोन लाखाच्या अधिक मतांनी वायकर साहेब निवडून येतील आणि हा मुंबईच्या साही लोकसभामध्ये जास्तीत जास्त मत हा उत्तर पश्चिम जिल्ह्याला वायकर साहेबांना भेटेल असे महायुतीचे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतील. धन्यवाद.
तर आपण पाहिलं अशा पद्धतीने हे चारही नगरसेवक आपल्यासोबत होते आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीने ही लोकसभेची निवडणूक आपण लढणार आहोत आणि जिंकणारसुद्धा आहोत असा पूर्ण विश्वास हे चारही नगरसेवक यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. मी इथेच थांबतो. आपला अतुल आपली बातमीमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.